ओम नमः शिवाय. ईश्वराचे महाबळ महाबळेश्वर. शिरीष पटवर्धन सविनय सादर. 25 एप्रिल 2024. आहारानुभव भाग 8. सुरुवात सूक्ष्म आहाराची. माझ्यासाठी सुरुवात नैनितालच्या अरोबिंदो आश्रमच्या ईशावास्य उपनिषद या निवासी शिबिरात झाली. एक दिवस भयानक पाऊस पडला होता आणि खूप थंडी पडली होती. आम्ही सगळे माकड टोपी आणि नेहमीचे गरम कपडे घालून कुडकुडत जिथे आपण जेवतो डायनिंग हॉलमध्ये फिरत होतो. त्यावेळी माझं उदय कुमठेकरांकडे लक्ष गेलं. ते आमचं ईशावास्य उपनिषदावरलं निरूपण करत होते. नांदेडचे ते आहेत आणि खूप छान ते निरूपण करत होते. माझ्या लक्षात आलं की ते या सगळ्या थंडीमध्ये अनवाणी फिरत होते. तर माझ्या बालबुद्धीला हे कळलं नाही. तर माझे जे सहकारी होते, ज्यांच्याबरोबर मी गेलो होतो, तर दीपक केसकरांना विचारलं, अहो केसकर साहेब, हे कुमठेकर असे अनवाणी का फिरतायत? तर त्यावेळेला ते मला म्हणाले की त्यांना जिथे आपण जेवतो तिथे पादत्राणे घालून, बूट घालून फिरणं पसंत नाही, त्यांच्या मनाला हे पटत नाही. ही साधारण 5 वर्षापूर्वीची घटना आहे आणि त्यांनी माझ्या दृष्टिकोनातून आमूलग्राम बदल घडला. त्यावेळी माझ्या लक्षात आले की हा जो सूक्ष्म बदल आहे हा आपण अंमलात आणला पाहिजे. त्या दिवसापासून मी हा सूक्ष्म भाग माझ्या कार्यशाळेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे स्वतःच्या आचरणात आणला आहे. जमेल तेव्हा मी रामरक्षा, भीमरूपी हे श्लोक लावून आहार ग्रहण करतो, जेवतो आणि त्यामुळे आपोआपच आपली विचारधारा शरीरधारणेसाठी हे सर्व सुरू आहे ही सुरू होते. पांडुरंग माऊली समर्थ कृपेने हे सूक्ष्म बदल आपल्या जीवनशैलीत येवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.